संध्याकाळी झोपूनच जायचे.
नाही म्हणजे खरोखर अगदी त्यांनी महाराष्ट्र एवढा आणि इतकं परखड, पण ते सर ती आपण ती भूमिका घेतली ती बरं केलं.
मग परखड.
म्हणजे केशवराव भोसल्यानंतर तुमच्यासारखं सांगणार असं कोणच नाही आता महाराष्ट्रात, म्हणजे प्राध्यापक केशवराव भोसले सर.
हो. तर ते नाही, आपले अहो, आपला वैभवशाली इतिहास आहे.
मग त्याच्यात काय राजकारण आलं तुझी काय?
राजकारणाचा विषय नाही यांची जी
नाही नाही नाही, हेच परखड बोलायचं म्हणजे बाकीचे राजकारण म्हणायचे तिथे.
नाही, ती विचारधारा वेगळी आहे. ती जी काम करते ना ती
विचारधारा वेगळी. हां, वास्तविकता ते.
आपण वास्तव इतिहास सांगतो समाजाला जोडण्याचं काम करतो.
हिंदुत्ववादी विचारधारा आहे ना, जी लोकांना हिंदू मुस्लिम करण्यामध्ये जी भाग पाडते किंवा हे करते, तर ती विचारधाराला विरोध म्हणून आम्ही एक चळवळ चालू आपण केलेली आहे संभाजी ब्रिगेड, माहिती आहे ना.
बर. हां. बरं.
तर ती चळवळीला हे त्याचे हे म्हणजे प्रचारक एक प्रकारचे, मग प्रचारकच संपवायचे असं त्यांचं ते प्लॅन आहे.
हां, म्हणजे
वास्तव इतिहास लिहिणारे, सांगणारे
वास्तव इतिहास लिहिणारे, सांगणारे असे लोक संपवायचे असं त्यांचं चाललेलं आहे.
वास्तव वास्तव
आणि प्रामाणिकपणे भूमिका मांडणारे खूप कमी लोक आहेत.
नाही. ते हे
सर तुम्ही छान बोललात, कालचं पण भाषण तुमचं छान झालं.
हो, तुम्हाला रिपोर्ट आला का?
हो हो, अगदी खूप सुंदर झालं भाषण, म्हणजे लोक हल्ली नाही शेवटपर्यंत.
कळलं ना?
हो, लोक आले नाहीत म्हणजे.
अहो, तुम्ही पेरणी केली कसली, तुम्ही इथं उभं केलंय. कोकणात उभं करणं टिकल नाही, पश्चिम महाराष्ट्रात मराठवाड्यात उभं करणं सोपं आहे.
<laughs> हा, ते काल कोशिश म्हणून संघटना होती ना इथली मुसलमानांची, कोशिश फाउंडेशन म्हणून आहे, त्यांनी आपल्या संभाजी ब्रिगेडचा तिथे येऊन सत्कार केला.
कोशिश, हा कोशिश. हो, बिचारे
अरे वा.
तर म्हणे ही चळवळ चालवली तुम्ही, एवढं सगळं केलं तुम्ही.
ते. हो.
अहो, कोकणात म्हणजे कोकणाचे एक मी प्लस आणि मायनस सांगतो. ताई बसा ना.
आहे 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 आहे.
प्लस आणि मायनस सांगतो. कोकणातले लोक खूप प्रामाणिक आहेत.
येस.
कोकणातले लोक अत्यंत साधेभोळे आहेत.
साधे बोले.
कोकणातले लोक हावरे नाहीत, हावरे.
हां.
हे पाहिजे ते पाहिजे, 50 कोटी, 100 कोटी, 500 कोटी, 1000 कोटी, 2000, वस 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 नाही कोकणातले.
नाही नाही नाही.
कोकणातले लोक महिलांचा खूप सन्मान
समाधानी.
समाधान आहे तेच.
करतात. महिलांचा. कोकणामध्ये हुंडा पद्धती नाही, स्त्री पुरुष भेदभाव नाही कोकणात.
हां. नाही. भेदभाव नाही.
ही झाली प्लस पॉईंट कोकणात. आता मायनस पॉईंट सांगतो. कोकणात अंधश्रद्धा खूप आहे.
हम्म.
हो, अंधश्रद्धा आहे.
हां, बरोबर ना? अंधश्रद्धा काही भागामध्ये अस्पृश्यता पण पाळतात अजून.
हो आहे.
हो आहे.
मी रायगड खाली सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाहिलं,
हो, असं आहे.
हो पाळतो.
अस्पृश्यता पण पाळतात आणि अंधश्रद्धा. आणि कोकणातले लोक आमच्या पश्चिम महाराष्ट्रात मुली देत नाहीत, ही एक तक्रार आहे आमची.
या या.
<laughs> पश्चिम ते तुम्ही म्हटलात ना, ते वसवस तुमच्याकडे जास्त <laughs> म्हणून आम्ही देत नाही.
हुंडा हुंडा हुंडा.
हीच संजय चव्हाण सचिव आहेत आपले संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आहेत.
भेटले. होय.
अलिबागच्या अधिवेशनामध्ये आपण होतो.
जिजाऊ ब्रिगेडचे अध्यक्ष.
ताई साहेब नमस्कार. नमस्कार.
बसा ना खाली, बसून बसा सर खाली बसा, सर तुम्ही बसा.
हा.
सर तुम्ही अशा फोटो खाली बसलाय की ज्याच्या एका हातात तलवार आहे, छत्रपती छावा, छत्रपतींचा छावा, आणि एका हातात कलम आहे.
चला.
हो, खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
अरे, आम्हालाच उलट.
Thank you भाई साहेब, thank you भाई साहेब.
तुम्हाला आणखीन काय देऊ शकत नाही ना तुमच्याकडे?
फायनान्स कन्सल्टंट.
ग्रंथसंपदा तुमच्याकडे आहे.
लिहित राहा.
फायनान्स कन्सल्टंट आहे ते.
तुमच्याकडे सगळं ग्रंथसंपदा तुमच्या जवळ आहे. ओके. भारी भारी तुम्ही याच्यावरती लिहू शकता.
या सर्वांना happy birthday to you.
गोड कोणाला आवडतं?
Happy birthday to you. Happy birthday dear Shrimant. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you sir.
हे माझं नेहमी डोकं
बार बार ये दिन आए.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
मी सुरुवात करते आता बघा.
प्रेमाची शाही.
उबदार कोकणातली ऊब.
होतं 2020ला मिळालं मला, अवॉर्ड झालं. त्यानंतर मी अँथ्रोपॉलॉजी केलं, MA anthropology पण आहे आणि आता फिलॉसॉफी करतो मी, MA philosophy, 17वी डिग्री आता.
तुम्ही येसुबाईंच्या जो शेवटचा जो 26 वर्ष आहेत ना, त्याच्यावरती
लिहितोय. सध्या माझं शाहूवर काम चालू आहे.
म्हणजे ते तो दुर्लक्षितच भाग आहे.
शाहू पहिले.
म्हणजे काय की म्हणजे काय खडतर गोष्टी असतील ना त्यांच्या त्या कालखंडातल्या, म्हणजे त्या मुघलांच्या कैदेमध्ये होत्या. तर ती शेवटची 26 वर्ष, 29 वर्ष, 28 वर्ष जी आहेत ना, म्हणजे सातारच्या हां.
हो, ते चालू आहे सध्या सर माझं काम. होय सुधीर भाऊ, मी विचार काय केला, ही सारे आपल्याला सस्पेंड करून टर्मिनेट करते.
हो.
मग काय संदेश जाणार महाराष्ट्रात, बघा पुरोगामी चळवळीत काम केलं, भाषण केले म्हणून सस्पेंड झाले का नाही, आहे का पगार, आहे का काय, असं असतं. त्याचा बॅड इफेक्ट पण झाला असता ना.
हो हो, बॅड इफेक्ट.
मग मी सर्व्हिसमध्ये असताना माझ्याकडे इंडिका विस्टा होती. राजीनामा दिला की पहिल्यांदा इनोव्हा गाडी घेतली. घेतली म्हणजे मला दिली हो, तुमच्यासारख्या सगळ्या लोकांना इनोव्हा गाडी दिली मला सगळ्यांनी मिळून.
हो हो.